राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. पाच वर्षापूर्वीचं प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढलं गेलं आहे आणि हे प्रकरण आहे सुशांत सिंग राजपूत यांची मॅनेजर असलेली disha Saliyan. खरं तर त्यावेळेला काय घडलं, कसं घडलं आपण त्यावेळेला बघितलं, परंतु त्यावेळेला सरकार हे वेगळं होतं आणि आत्ता सरकार त्यांचं वेगळे, त्यामुळं प्रत्येक सरकारच्या नजरेतनं ह्या केसेसला कशा प्रकारे हँडल केलं गेलं आहे आणि आदित्य ठाकरेंना अटक होणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अशा प्रकारच्या घोषणा करणं, अशा प्रकारचे मुद्दे मांडणं हे जवळपास त्या व्यक्तीला अटक करण्याच्याच उद्देशाने हे सगळं केलं गेलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणाला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यांची मूकसंमती आहे, जरी त्यांनी बोलून दाखवलं नसेल तरी. येणाऱ्या काळामध्ये आदित्य ठाकरे यांना जर अटक झाली तर त्याच्यामध्ये काही तुम्हाला नवल वाटायला नको. ह्याचं कारण तुम्हाला मी सांगतोय की ज्या वेळेला disha Saliyanची हत्या झाली त्यावेळेला आदित्य ठाकरे, सूरज पंचोली आणि आणखी एक दोन लोकं, आदित्य ठाकरेंचे बॉडीगार्ड, ठाकरेंचे बॉडीगार्ड, आता ते उद्धव ठाकरेंचे आहेत का आदित्य ठाकरेंचे आहेत ते आपल्याला अजून माहीत नाही, परंतु ठाकरेंचे एक बॉडीगार्ड आदित्य ठाकरे, सूरज पंचोली हे disha Saliyanच्या घरी होते ज्या वेळेला तिची हत्या झाली, असा धक्कादायक आरोप disha Saliyanच्या वडिलांनी केलेला आहे. एक हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेले आणि त्या पिटिशनमध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. आता बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. सगळ्यात अगोदर मी माझं मत तुम्हाला सांगतो की आरोपी कोणीही असू दे, सामान्यातल्या सामान्य व्यक्ती असू दे नाहीतर देशाचा पंतप्रधान असू दे, जर त्यांनी गुन्हा केलाय, जर त्यांनी चूक केले तर कायद्यानुसार त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे, भले तो कोणीही असू दे, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाही. त्या बिचाऱ्या disha Saliyanच्या आईवडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. परंतु या प्रकरणाला इतकं राजकारण झालं, इतकं राजकारण केलंय की त्या आईवडिलांना न्यायाची अपेक्षा देखील आता उरलेली नाही कोणाकडून. कारण जो तो त्या disha Saliyanच्या आईवडिलांचा असा प्रकारे वापर करतोय की प्रत्येकाची आपापली राजकीय पोळी भाजून झाली पाहिजे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता disha Saliyanची हत्या झाली. आता disha Saliyanची हत्या झाली त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की disha Saliyanनी तिच्या घरावरून, घराच्या खिडकीतनं उडी मारली. साधारणतः एखादी व्यक्ती आपल्या घराच्या खिडकीतनं उडी मारली तर ती किती मजल्यावरती राहते आणि उडी मारल्यानंतर ती खाली कुठल्या दिशेला पडेल, अँगलवरती पडेल, ती किती लांब पडेल, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी अगोदरच्या केसेसमधनं पोलिसांना अनुभव आलेले आहेत. परंतु या केसमध्ये असंच दाखवण्यात आलं की disha Saliyanनी वरून उडी मारली, परंतु ज्यावेळेला ती खाली पडली होती त्यावेळेला ज्या अँगलवरती ती पडली तो अँगल वेगळा होता. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी ॲक्सेप्ट असतं की अपेक्षा असते की या ठिकाणी ही पडू शकते त्याच्या बऱ्याच अंतरावरती पडली होती. दुसरी गोष्ट आणखी याच्यामध्ये सांगतो की इतक्या वरून पडल्यानंतर ब्रेन पूर्णपणे ब्रेक होतं, म्हणजे हेड आपलं ब्रेक होतं, आपले बॉन ब्रेक होतात आणि बॉडी पूर्ण काळी निळी पडते, कारण वरून खाली पडले असतं, खाली पडून परत उठून एखादा तरी एक टप्पा होतो. परंतु disha Saliyanच्या बा बॉडीबद्दल तिच्या ज्यावेळेला पोस्टमार्टम झाल्यानंतर अंत्यविधी करायच्या वेळेला तिचे जे शरीर बघितलं तर अशा प्रकारचं कुठल्याही त्याच्यावरती काही नव्हतं. याचबरोबर जसं बाकीच्या इतर केसेसमध्ये आपल्याला बघायला मिळतं की हड्डी तुटलेली असते, डोकं फुटलेलं असतं किंवा इतर गोष्टी झालेल्या असतात. आता disha Saliyanच्या पोस्टमार्टममध्ये काय सांगितलेलं आहे की disha Saliyanची हत्या कशामुळे झाली किंवा सॉरी जीव कशामुळे गेला, तर ती वरून खाली पडली. वरून खाली पडल्यामुळे तिच्या ज्या छात्याच्या ज्या बरगड्या असतात ह्या बरगड्या तुटून आतमधल्या छोट्या छोट्या पार्ट्सला आतमध्ये घुसल्या आणि तिथून त्यांचा रक्तस्राव जास्त प्रमाणामध्ये झाला आणि म्हणून disha Saliyanची तिचा जीव गेला. आता ब्रेक बॉन ब्रेक झाले नव्हते ना हड्डीचे ना पायाचे, असं ह्याच्यामध्ये सांगितलं जाते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये. मी काय बोलतोय, आता ह्या प्रकरणानंतर कमीत कमी आठ ते दहा लोकांचा जीव गेलेला आहे, नैसर्गिक किंवा अनैसर्गिक, नैसर्गिक नाही अनैसर्गिक पद्धतीने, म्हणजे कोणाचा ॲक्सिडेंटमध्ये कोणाची हत्या झाली किंवा कोणी आतून गायबच आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन जे I witness होते, तो मला वाटते त्या ठिकाणी जे होते, आता ते दोघंही गायब आहेत. आता ते दोघं जिवंत आहेत की नाही ते आपल्याला माहीत नाही, परंतु मागे पुढे जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये दहा लोकांचा जीव गेलेला आहे. त्याच्यामध्ये सुशांत सिंग राजपूत, disha Saliyan यांचा जीव जाणं अत्यंत जवळचं होतं, म्हणजे खूप कमी अंतर होतं या दोघांमध्ये, त्याच्यामुळे हे योगायोग अजिबात ठरवू शकत नाही. दुसरी गोष्ट, रिया चक्रवर्ती जी सांगत होती की सुशांत सिंग राजपूतनं ड्रग्स घेऊन त्यांनी आत्महत्या केली, ती रिया चक्रवर्तीनं त्यावेळेला सांगितलेलं की माझा आणि आदित्य ठाकरेंचा काही संबंध नाही, मी त्यांना कधी बघितले नाही आणि कधी ओळखतही नाही. परंतु ज्या वेळेला त्यांचे सी डी आर तपासले त्यावेळेला चव्वेचाळीस फोन कॉल्स केले केले गेले होते, त्या ज्यावेळेला disha Saliyanची आणि सुशांत सिंग राजपूतची हत्या झाली त्या दोन्ही प्रकरणामध्ये चव्वेचाळीस फोन कॉल झाले ते आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांच्यामध्ये. ह्याच्यामुळे रिया चक्रवर्ती खोटं बोलते हे जवळपास निश्चित झालेलं आहे. माझा मुद्दा आहे, त्यावेळेला अडीच वर्ष हे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. अडीच वर्षानंतर उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. माझा मुद्दा तोच आहे परत, जर देवेंद्र फडणवीसांना किंवा भारतीय जनता पार्टीला किंवा एकनाथ शिंदे गटाला जर disha Saliyanला न्याय द्यायचा असेल आणि disha Saliyanच्या वडिलांना जर न्याय द्यायचा असेल तर पाच वर्षाची तुम्ही का वाट पाहिली? ज्या वेळेला तुमचं सरकार आलं, तुम्ही म्हणता की उद्धव ठाकरेंचं सरकार असताना परिवारावरती दबाव टाकला गेला, किशोरी पेडणेकर यांनी त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना दम दिला की तुम्ही मीडियासमोरून काही बोलू नये, बंदिस्त केलं, नजर कैदेत ठेवलं गेलं, इतक्यापर्यंत तुम्ही बोललात, ठीक आहे ना. ज्या वेळेला त्यांचं सरकार होतं तोपर्यंत त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या, पण अडीच वर्ष तुमचं सरकार होतं ना. एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री होते, तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री होता, गृहमंत्री होता.
त्या अडीच वर्षामध्ये तुम्ही त्या disha Saliyan यांच्या वडिलांना, त्या आईवडिलांना का नाही तुम्ही न्याय द्यायची भूमिका केली? आत्ता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का केल्या? मग आमच्यासारख्या सामान्य माणसांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच येतो की आत्ता हे प्रकरण वर आणायचं, उद्धव ठाकरे गटाला पूर्णपणे डॅमेज करायचं आणि जेणेकरून बी एम सी निवडणूक आता समोर येते, ह्या बी एम सी निवडणुकीमध्ये स्वतःला फायदा उचलून घ्यायचा. मग एक प्रकारे हा न्याय द्यायचा विषयच नाही, हा तर तुमचा सा, सा, स्व म्हणजे स्वार्थ आहे हा, की माझा disha Saliyan आता मेली ती मेली है ना, असं तुमच्या मनामध्ये चालत असेल. त्या गोष्टीवरनं राजकारण कसं करून आम्हाला बी एम सी कशी आमच्या ताब्यात येते घेता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्याच्यावरून तुम्ही याच गोष्टीचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून आदित्य ठाकरेंचा आता विषय वरती काढला आणि आदित्य disha Saliyan यांच्या वडिलांचे जे वकील आहेत, मला वाटते त्यांचं नाव घ्यायला मी विसरतोय, त्या वकिलांनी असं देखील सांगितलं की या प्रकरणामध्ये uddhav thakre देखील दोषी आहेत, त्यांना देखील जेल होऊ शकते. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काय चाललंय ते जनतेला आतापर्यंत क्लिअर होत आलेलं आहे. बी एम सी निवडणुका डोळ्यासमोर असताना तुम्ही uddhav thakre आणि आदित्य ठाकरे या दोघांना जर उचललं, के अटक केली, तर येणाऱ्या काळामध्ये बी एम सीवरती भारतीय जनता पार्टीचा झ भगवा झेंडा हा त्या ठिकाणी फडकवायची तुमची इच्छा आहे. ठीक आहे, असंच आहे का? जर असं असेल तर ह्याच्यामध्ये मग ज्या वेळेला uddhav thakre मुख्यमंत्री असताना मालवणी पोलिसांनी जी काही कारवाई केलेली, राणेंना उचलल्याचं, राणेंना अटक केलेली, मग ह्या गोष्टीचा आता तुमचे पुत्र नितेश राणे हे मंत्री आहेत आता, मग ह्या गोष्टीचा वडिलांचा बदला घेत आहेत का? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये नितेश राणे असं बोलतात की गेल्या आम्ही ज्या वेळेला disha Saliyan यांची हत्या झाली त्यावेळापासून आम्ही पुरावे देत होतो, आमच्याकडे पुरावे होते, सगळ्या गोष्टी होत्या. ठीक आहे, सगळं तुमचं मान्य आहे, पण पाठीमागच्या ज्यावेळेला अडीच वर्ष तुमचे सरकार होतं, देव ज्यावेळेला devendra fadanvis उपमुख्यमंत्री होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला ते पुरावे तुम्ही या लोकांना का नाही दिले? जर आतापर्यंत अडीच वर्षापूर्वी जर दिले असते तर कदाचित आतापर्यंत बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी एस आय टी स्थापन केली, no doubt S I T स्थापन केली, परंतु त्या एस आय टीने आजपर्यंत अहवाल दिला नाही सरकारला की आम्ही त्या चौकशी काय केली म्हणून. मग प्रत्येक वेळेला आता तुम आता अशी मागणी केली जाते की त्या एस आय टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक वेळेला फक्त अधिकाऱ्यांवरतीच कारवाई का झाली पाहिजे? ज्या संबंधित मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या हातामध्ये त्या मंत्र्यांचा देखील राजीनामा घेतला पाहिजे की फक्त अधिकाऱ्यांनीच राजीनामा द्यायचा असं थोडी नाही. त्या मंत्र्यांचं देखील काम आहे फॉलोअप करून त्या अधिकाऱ्यांकडनं त्या सगळ्या गोष्टींची माहिती घेणं. मंत्री तुम्ही त्याच्यासाठी झालात ना. मग असं असेल तर आत्ता हे प्रकरण तुम्ही फक्त आणि फक्त बी एम सी निवडणुका डोळ्यासमोर ठेवले तुमच्या, आणि त्या गोष्टीमध्ये त्या उद्देशाने कसं डॅमेज करता येईल समोरच्या व्यक्तीला, कशा प्रकारचं तुम्ही त्या व्यक्तीला पूर्ण पक्षाला तुम्हाला संपवता येईल, ह्या उद्देशाने तुम्ही सध्या कारवाई करताय आणि तुमचा विचार सध्या सुरू आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी काही गोष्टींकडे ध्यान देण्याची फार आवश्यकता आहे. काल सभागृहामध्ये बराच गोंधळ उडाला. आज आपण सभागृहाचं पूर्ण कामकाज आपल्या चॅनलवरती लाईव्ह करायचा देखील प्रयत्न करतोय. जर झालं तसं तर तुम्ही ते बघा. काल सभागृहामध्ये काय घडलं की बरेच मनीषा कायंदे असतील आणि चित्रा वाघ असतील. चित्रा वाघ तर प्रचंड आक्रमक झाल्या, त्या बोलल्या की मी छप्पन्न तुमच्यासारखे मी पायाला बांधून फिरते. खरं तर छप्पन्न फिरतात की नाही खरं माहीत नाही आहे, परंतु तीन मंत्री तुम्ही पायाला बांधून फिरता हे जवळपास निश्चित झालेले आहे. ह्यातला सगळ्यात पहिला मंत्री आहे सुनी संजय राठोड. संजय राठोड पूजा चव्हाण, जे रील स्टार पूजा चव्हाणच्या हत्या प्रकरणामधला सगळ्यात मोठा आरोपी गब्बर ग काय गबरू गबरू पूजा चव्हाण त्या मंत्र्याला लाडाने गबरू म्हणायची. खरं तर त्या पूजा चव्हाणचं वय किती होतं आणि गबरूचं वय किती होतं हे बघायला आपल्याला बघायला पाहिजे. आणि कशा प्रकारे तिची हत्या झाल्यानंतर त्या गबरूनी तिच्या आईवडिलांना गप्प केलं, शांत केलं, समाजाला शांत केलं आणि आजही तो गबरू मोठ्या मानाने छाताडाने पूर्णपणे राज्यभर फिरतो आणि मंत्रिपदावरती मंत्रिपद भोगतोय त्याच सरकारमध्ये ज्या सरकारमध्ये आमदार आहेत चित्रा वाघ. आणि त्या बोलतात की अनिल परबांना उद्देशून बोललाय की तुमच्यासारखे मी छप्पन्न घेऊन फिरते. छप्पन्न घेऊन फिरताय की नाही माहीत नाही, परंतु जयकुमार गोरेंना तुम्ही घेऊन फिरताय. ज्या मंत्री जयकुमार गोरेंनी फलटणच्या एका महिलेला आपल्या स्वतःचे स्वतःच्या शरीराचे जवळजवळ दोनशे साडे अडीचशे फोटो, नग्न फोटो पाठवलेत, त्यांच्यावरती कारवाई करायचं सोडून तुम्ही त्यांना तुमच्या मंत्री मंत्रपद मंत्र मंत्रिमंडळात घेऊन फिरताय. हे तर तुम्ही निश्चित केलं की तुम्ही तुमच्या पायाला घेऊन फिरताय. धनंजय मुंडे धनंजय मुंडेंवरती तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाले. अंजली दमानिया ताई शेवटी बोलायच्यात बोल संप थांबून गेल्या, त्यांनी बंद केलं बोलायचं, कारण दगडांना किती बोलायला पाहिजे, किती बोलत तर त्यांना पाजर काय फुटत नाही. तुम्ही ज्या दगडासारखं जर तुमचं मन करून ठेवलंय ना, त्याच्यासमोर जनता तुम्हाला दगडानेच कधीतरी उत्तर देईल, परंतु ते शब्दाने उत्तर देऊन तुम्हाला काही फरकच नाही पडत आहे, तुम्हाला कुठली घामच येत नाही. आजपर्यंत द धनंजय मुंडेंवरती इतके भ्रष्टाचाराचे आरोप झाले, एकाही भ्रष्टाचाराच्या आरोपाची अजून तुम्ही चौकशी लावली नाही ना साधी त्यांच्याकडे कधी विचारपूस केली. ह्या सगळ्या लोकांना घेऊन तुम्ही फिरताय ना, छप्पन्न फिरू नाही तर ना नका फिरू. बघा, समोरची पार्टी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे जर दोषी असतील disha Saliyan प्रकरणामध्ये तर त्यांना जेल व्हावी, आणि या राज्यामध्ये कोणीही दोषी असेल, devendra fadanvis दोषी असतील त्यांना देखील जेल व्हावी. तुम्हाला सांगतो परत, संजय राठोड दोषी असतील त्यांना जेल व्हावी, धनंजय मुंडे दोषी असतील त्यांना जेल व्हावी, जयकुमार गोरे दोषी असतील त्यांना जेल व्हावी. कायदा हा सगळ्यांना समान असावा. ज्याच्या हातामध्ये सत्ता त्याच्या हातामध्ये, ते बोलतात जिसके हात में काठी जिस उसकी भैंस, असं नको, कारण ती म्हस कधी रेडा होईल हे सांगू शकत नाही, म्हणजे सरकार कधी बदलेल ते सांगू शकत नाही. त्यामुळं आज तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, उद्या दुसऱ्याच्या हातामध्ये सत्ता येऊ शकते. मग हे बदला घेण्याचं राजकारण चालू आहे. तर तुम्हाला खरंच त्या disha Saliyan यांच्या वडिलांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही अडीच वर्षामध्ये काय काम केलं ते त्या वडिलांना आणि त्या पूर्ण कुटुंबाला न्याय देण्यासाठी, हे तुम्ही खरं तर सांगण्याची फार गरज आहे आणि ते तुम्ही सांगावं असं आपली इच्छा आहे.
जर तुम्ही असं सांगणार नसाल, तुमच्या जर तुम्ही असं बोलणार नसाल आणि त्या सगळ्या जबाबदारी गोष्टीची त्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी स्वीकारणार नसाल तर तुम्ही आत्ता हे प्रकरण बाहेर काढण्याचा एकमेव तुमचा उद्देश फक्त बी एम सी निवडणूक आहे, हे तुम्ही जाहीर करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की ह्या सगळ्या प्रकरणाला आत्ता बाहेर काढणं काय इम्पॉर्टंट आहे? संतोष अण्णा देशमुखांच्या केसला डायव्हर्ट करायचं, त्यांनी नागपूरचं दंगल घडवली, औरंगजेबाची कबरीचा मुद्दा काढला, मटण हलाला झटका ते विषय काढले, बाकीचे बरेच विषय काढले आणि ते सगळे विषय ज्या वेळेला फेल ठरत गेले त्यावेळेला नवीन हा विषय काढला, असं तुम्हाला वाटतंय का? या सगळ्या प्रकरणामध्ये पाठीमागच्या अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला गृहमंत्री होते त्यावेळेला त्यांनी काय रे काय केलं disha Saliyan यांच्या वडिलांना न्याय देण्यासाठी, हे त्यांनी अजूनपर्यंत दाखवलं नाही, सिद्ध केलं नाही. ते ते करणं गरजेचं आहे. आणि देवें देवेंद्र फडणवीसांनी आत्ता हा मुद्दा समोर आणून आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना अटक करून बी एम सी आपल्या ताब्यात घ्यायचं, हा षडयंत्र तुम्हाला दिसतोय का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.